इकडे अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यामध्ये सुद्धा रेट्याखेडा येथील सत्याहत्तर वर्षीय आदिवासी वृद्ध महिलेला जादूटोण्याच्या संशयावरून मारहाण करत गावामधून महिलेची धिंड काढण्यात आली आहे. आणि इतकंच नाही तर गरम सळईचे चटके दिलेत, मिरचीचा धूर दिलाय, तोंडाला काळं फासलाय आणि एवढ्यावरच हा अघोरी प्रकार थांबला नाहीये, तर त्या वृद्धेच्या डोक्यावर गाठोडं देऊन मारत सुद्धा धिंड काढून तिला गावामधून बेदखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे यामध्ये गावाचा पोलीस पाटील सुद्धा सहभागी झालेला होता आणि समाजमन सुन्न करणारा आणि पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारा हा धक्कादायक प्रकार चिखलदरा तालुक्याच्या रेट्याखेडा इथं तीस डिसेंबरला घडला. मात्र तो सतरा जानेवारीला उघडकीस आल्याचं दिसतंय. पीडित कुटुंबानं न्यायाच्या मागणीसाठी तक्रार सुद्धा दाखल केली आहे. बातमी पाहतोय अमरावतीमधून.
शासनाने पीडितेला सुरक्षा पुरवली पाहिजे. या कायद्याची अंमलबजावणी होत नसेल ही दुःखद बाब आहे. म्हणून याची तात्काळ शासनाने दखल घेऊन मदत तर केलीच पाहिजे, पीडितेच्या कुटुंबालाही कुटुंबालाही सुरक्षा पुरवणे गरजेचे आहे. जादूटोणा विरोधी कायदा अंमलबजावणी होत नसेल तर ही अतिशय वेदनादायक बाब आहे. म्हणून हा कायदा सामान्य नागरिकांसाठी नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पोहोचवला गेला पाहिजे, ही आमची शासनाकडे सतत मागणी आधीही राहिलेली आहे, आताही राहील. यासाठी शासनाने पुढाकार घेणे जरुरी आहे.
कुठंतरी कायद्याचा जरब बसला पाहिजे. कुठं त्या कायद्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले, पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही. अशा कारवाया झाल्या पाहिजे, यासाठी शासनानं पावलं उचलली पाहिजे. आणि आदिवासी बांधव अंधश्रद्धेच्या अंधश्रद्धेत ग्रासलेले आहेतच, त्यासाठी प्रशासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत त्यांच्या त्यांचं समुपदेशन केलं पाहिजे, त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
आज सगळी परिस्थितीच हाताच्या बाहेर गेलेली आहे. पोलिसांच्या भरतीमध्ये सुद्धा भरतीमध्ये सुद्धा पैसे घेतले जातात, मग त्यांच्या पोस्टिंगमध्ये पैसे घेतले जातात, I S I P S पासून सगळ्यांजवळून पैसे घेतले जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये या पद्धतीची जी काही आज मानसिकता लोकांमध्ये झालेली आहे की आमचं कोणीच काही बिघडवू शकत नाही, आणि त्याच्यामुळे जादूटोणा असेल की त्यांच्यावर हल्ला करणारी जी व्यवस्था असेल त्यांना कुठली भीती राहिली नाही, म्हणून हे सगळे प्रकार घडत आहे.
नाही, मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आता तीन वाजता भेटणार आहे, तेव्हा मी चर्चा करील आणि यावर मला वाटतं की सरकारने कारवाई केलीच आहे. याच्यामध्ये पुन्हा अजून सखोल जाऊन पुन्हा अशा घटना होऊ नये याकरता सरकार यावर काम करेल.